इथं संजय कांबळे हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत. त्यांची मुलगी ऐश्वर्या, ऐश्वर्या म्हटलं की आपला काय आपला अमिताभ बच्चनचा मुलगा अभिषेक बच्चन, म्हणजे अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या आणि ऐश्वर्या आणि स्वप्नील, स्वप्नीला इंजिनियर आहे, ऐश्वर्या
MSc B.Ed.
MSc B.Ed आहे. तिला कुठेही चांगल्या पद्धतीची एखाद्या ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेजमध्ये नोकरी लागेल. आणि दोघांचा जो इंटरकास्ट जरी म्हणजे इंटरकास्ट मॅरेज हे दलित आणि सवर्ण असं असतं, दलित समाजामध्येही जे आपण सगळे लोक आहोत, आपण सगळे दलित आहोत, पण दलित समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये 59 जाती आहेत. साऱ्या देशामध्ये जवळजवळ 1200 जाती शेड्यूल कास्टच्या लिस्टमध्ये येतात. आणि हा विषय माझ्या समाज कल्याण खात्याचा आहे, सामाजिक न्याय खात्याचा आहे. त्यामुळं शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा मी अनेक वेळेला भूमिका मांडलेली आहे की आपण इतरावर टीका करण्यापेक्षा शेड्यूल कास्टमधल्या ज्या जाती आहेत त्यांच्यामध्ये विवाह होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याप्रमाणे हा विवाह बौद्ध समाज आणि मुसलमान समाज असा हा विवाह झालेला आहे. अत्यंत चांगली गोष्ट आहे, समाजाला दिशा देणारी गोष्ट आहे. आणि माझ्या मंत्रालयाच्या वतीनं 2.5 लाख रुपये आम्ही ते देतो, पण ते दलित आणि सवर्ण असं असेल तर ते मिळतात. ठीक आहे, पैशाचा विषय नाही, परंतु हे लग्न, या लग्नाला मी येणार होतो. अनेक दिवसापूर्वी ही डेट मी दिली होती, 3 तारखेला रविवार होता आणि अचानक 3-4 दिवसापूर्वी प्रधानमंत्र्यांकडून मेसेज आला आणि या 5 वर्षामधली शेवटची जी कॅबिनेटची मिटिंग आहे, मंत्रिपरिषद आहे, ती जवळजवळ सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 6, 6:30 वाजेपर्यंत जवळजवळ 8-8.5 तासाची मिटिंग होती. आणि त्यामुळे या ठिकाणी पोहोचणं अत्यंत म्हणजे पोहोचणं अशक्य होतं. पण संजयला मी सांगितलं, संजयने ऐकलं की तो मिटिंग आलेली आहे, तर काही त्याला इलाज नाही आहे. त्यामुळं 3 तारखेला काय मला या ठिकाणी येता आलं नाही. पण मी आश्वासन दिलं होतं की 18 तारखेला कवठे महांकाळला मी ज्यावेळेला येणार आहे त्यावेळेला नक्की मी आपल्या जतमध्ये मी येईन आणि स्वप्नीला आणि ऐश्वर्याला भेटेन, तुमच्या कुटुंबाला भेटेन. आणि आज या ठिकाणी मी आलेलो आहे. तर मी या ठिकाणी ऐश्वर्या आणि स्वप्नीलला मी माझ्या वतीने, मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून, आंबेडकरी चळवळीमधला, पॅन्थरच्या चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी दोघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.